नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या मागणीबाबत लवकरच मोठा निर्णय. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात करा. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्यातील सन 2005 नंतर राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान दिले आहे. सदर नवीन पेन्शन प्रणालीची तरतूद येत्या अर्थसंकल्पात करण्यात येईल असे आश्वासित करण्यात आले आहे. जुनी पेन्शन ऐवजी नवीन पेन्शन प्रणाली. राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल याची खूप कमी शक्यता आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजनेऐवजी नवीन पेन्शन प्रणाली लागू करण्यात येईल. मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार कर्मचारी सेवा कालावधीनुसार पेन्शन अदा केली जाईल. कर्मचाऱ्याची सेवा व शेवटच्या मूळ वेतनाची किती टक्के रक्कम पेन्शन स्वरूपात मिळेल याबाबत सविस्तर तक्ता आता आपण पुढील प्रमाणे पाहूयात. तर तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे सेवा कालावधी आणि शेवटच्या मूळ वेतनाच्या मिळणारी रक्कम, तर 30 वर्षापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना 50%, 20 ते 30 वर्षापर्यंत सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना 40% आणि 20 वर्षापर्यंत कर्मचाऱ्यांना 35% रक्कम. तर वरील तक्त्याप्रमाणे 30 वर्षापेक्षा अधिक, 20 ते 30 वर्षापर्यंत व 20 वर्षापर्यंत सेवा कालावधीनुसार अनुक्रमे शेवटच्या मूळ वेतनाच्या 50%, 40% व 35% रक्कम पेन्शन म्हणून अदा करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.